नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Nikita's Corner या आपल्या खास यूट्यूब चॅनलवर. आजच्या धावपळीच्या जीवनात मोबाईल हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत मोबाईल आपल्या हातातच असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, मोबाईलचा अतिवापर आपल्या शरीरावर आणि मनावर किती गंभीर परिणाम करतो? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोबाईल जास्त वापरल्याने होणारे नुकसान, कोणती लक्षणे दिसतात आणि मोबाईल वापर कसा कमी करायचा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मोबाईल स्क्रीनकडे सतत पाहिल्याने डोळे जळजळ करणे, डोळे कोरडे पडणे, डोकेदुखी, डोळ्यावर ताण येणे, कमी वयातच चष्मा लागणे, यालाच डिजिटल I strain असंही म्हणतात. विशेषतः रात्री अंधारात मोबाईल वापरणे डोळ्यांसाठी खूप घातक आहे. मोबाईलचा अतिवापर केल्याने चिडचिडेपणा वाढतो, एकाग्रता कमी होते, स्मरणशक्ती कमजोर होते, नैराश्य आणि ताण वाढतो. सतत रील्स, शॉर्ट्स, नोटिफिकेशन्स यामुळे मेंदू कायम ओव्हरलोड अवस्थेत राहतो. झोपण्याआधी मोबाईल वापरण्याची सवय असेल तर झोप उशिरा लागते, झोप पूर्ण होत नाही, सकाळी थकवा जाणवतो, शरीराची ताकद कमी होते. मोबाईलमधील ब्ल्यू लाईट्समुळे झोपेचा नैसर्गिक सायकल बिघडतो. मोबाईल खाली मान करून पाहिल्याने मानदुखी, मानेचे स्नायू ताठ होणे, पाठदुखी, हाताला मुंग्या येणे, याला आजकाल टेक्स्ट नेक प्रॉब्लेम असं म्हणतात. लहान वयातच स्पॉन्डिलायसिसचा धोका वाढतो. मोबाईल जास्त वापरल्यामुळे चालणे कमी होते, व्यायाम होत नाही, वजन वाढते, लठ्ठपणा वाढतो, मधुमेह व बी पीचा धोका वाढतो. मोबाईलमुळे शरीर आळशी होतं. लहान मुलांना मोबाईल दिल्यामुळे बोलण्यात उशीर, अभ्यासात लक्ष न लागणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, एकटेपणा वाढणे, मुलांचा मानसिक आणि शारीरिक विकास मंदावतो. झोपण्याआधी किमान एक तास मोबाईल बंद ठेवा. स्क्रीन टाईम सेट करा. गरज नसलेले नोटिफिकेशन्स बंद करा. जेवताना मोबाईल दूर ठेवा. रोज थोडा व्यायाम, चालणे, प्राणायाम करा. मुलांसाठी मोबाईलला वेळेची मर्यादा ठेवा. मित्रांनो, मोबाईल उपयोगी आहे, पण त्याचा अतिवापर आपल्यासाठी हानिकारक आहे. आजपासूनच थोडा तरी बदल केला तर आपलं आरोग्य नक्कीच सुधारेल.
हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच काही व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.